Lakshminivas मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जान्हवी जयंतच्या घरात अडकलेली असते. जयंत झोपलेला असतो, तेवढ्यात दारावरची बेल वाजते आणि विश्वा पेस्ट कंट्रोलचा जॅकेट घालून आणि कोट घालून आलेला असतो. तो जयंतला म्हणतो की तुमच्या घरामध्ये पेस्ट कंट्रोल करायचे आहे, त्याच्यामुळे मी आलेलो आहे. तुमच्या घरामध्ये खूप डेंजर असा वास येत आहे. आणि मग जयंतसुद्धा त्याला आतमध्ये घेतो आहे. त्यानंतर आता जान्हवी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आता तोंडाला मास्क लावून तिथून निघून चाललेली असते आणि जयंतला सुद्धा काहीही दिसेनासं झालेलं असतं, परंतु जयंतनं आता जान्हवीचा हात पकडलेला असतो. अशा अवस्थेत सुद्धा जयंतने आता जान्हवीला पाहिलेलं असतं आणि काय आता जान्हवी स्वतःचा हात सोडून तिथून पळून जाण्यामध्ये यशस्वी होईल का हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता भावना अगदी निराश होऊन कोर्टाच्या बाहेर आलेली असते, कारण की आता सिद्धूसाठी सुटकेसाठी फक्त 24 तासच कोर्टाने दिलेले असतात. ती आता जोगतिनीला म्हणते की आता आई तूच मला मदत करू शकतेस. आणि आईने मागे बोट दाखवलेलं असतं तर मागे श्रीकांत दिसतोय, भावनाला श्रीकांत दिसतोय. श्रीकांत आणि भावनाची आता भेट होणार आहे.